नमस्कार मित्र हो, खर तर आज जो विषय आपल्या समोर मी मांडणार आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. तो म्हणजे गेले अनेक वर्ष झाले Shabdartna Bhashan Academyच्या माध्यमातून मी भाषण कौशल्याचं प्रशिक्षण देण्याचं काम करतोय. परंतु आज आपल्या समोर तो विषय मांडायचा आहे. तो विषय म्हणजे या ठिकाणी प्रत्येक माणसाने बोलायला शिकलं पाहिजे. म्हणजे आम्हाला बोलता येत नाही का, तर बोलता येत आहे, परंतु आम्ही व्यवस्थेला बोलायला शिकलं पाहिजे. आम्ही आमच्या हक्कासाठी बोलायला शिकलं पाहिजे. आम्ही आमचे मत मांडायला शिकलं पाहिजे. आम्ही आमचे विचार व्यक्त करायला शिकलं पाहिजे. आम्ही आमच्या भावना व्यक्त करायला शिकलं पाहिजे. आमच्याकडे जे जे आहे ते जगाला सांगितलं पाहिजे. त्याच्याशिवाय जगाला कळणार नाही तुम्ही कोण आहात. मित्रांनो, आजपर्यंत जी जी माणसं बोललीत, ज्या ज्या माणसाने बोलायचा प्रयत्न केला, ज्या ज्या माणसाने विचारपीठावरती जिथे जिथे जागा मिळेल, जिथे जिथे श्रोता मिळेल त्या त्या ठिकाणी ती लोक बोललीत, तेथे त्या ठिकाणचे नेते झालेत, विश्व नेते झालेत, राज्य नेते झालेत, देशाचे नेते झालेत. चळवळीचं नेतृत्व त्यांनी केलंय. प्रशासनामध्ये त्यांचा दबदबा निर्माण झालाय. उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं नेतृत्व काबीज केलंय. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडल्या गेलेल्या आहेत. म्हणून बोलायला शिकलं पाहिजे. मी सुरुवात एका सर्वसामान्य शेतकऱ्यापासून करतो. मित्रांनो, शेतकरी आजपर्यंत अनेक दुःख सहन करत आलाय, अनेक अत्याचार सहन करत आलाय, परंतु शेतकरी त्याच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडत नाहीये आणि म्हणून सातत्याने त्याच्यावरती अन्याय अत्याचार ही जुलमी व्यवस्था करत राहते. ज्या ज्या वेळेस हा शेतकरी बोलेल ना, तो प्रश्न विचारेल, तो सांगेल हे चाललंय काय चाललंय, त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी या लोकांकडे कोणत्याही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नसेल आणि म्हणून तुम्ही बोलायला शिकलं पाहिजे. या पलीकडे जाऊन मी एकच सांगेल, आता युवकांची आम्ही दशा पाहतोय. अनेक युवक रोजगार रोजगारापासून वंचित आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना कसल्या प्रकारचं काम भेटत नाहीये आणि त्यांच्या हाताला काम नाहीये. मित्रांनो, अनेकांनी डिग्र्या घेतल्या, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, पन्नास लाखापर्यंत डिग्रीचं शिक्षण घेण्यासाठी त्यांनी खर्च केलेले आहे. आपली जवानी पूर्णपणे या शिक्षणापायी फोकली, परंतु त्यांना हे शासन, हे सरकार, ही व्यवस्था साधी वीस पंचवीस पन्नास हजाराची नोकरी देऊ शकत नाहीये. का मित्रांनो? कारण या व्यवस्थेमध्ये तुम्ही बोलत नाहीये. तुम्ही भांडलं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. जो जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत ही व्यवस्था तुमची दाखल घेणार नाहीये. मित्रांनो, याच्या पलीकडे जाऊन आणखी सांगतो, या युवा लोक जोपर्यंत आपला आवाज बुलंद करत नाहीये तोपर्यंत इथल्या युवकांना कोणीही विचारणार नाहीये. ही राजकीय व्यवस्था तुमच्या भावनाशी सातत्याने खेळत राहील, तुम्हाला झुलवत राहील, तुम्हाला आश्वासनं देत राहील, तुम्हाला फक्त शब्दावरती शब्द, शब्दावरती शब्द आणि तुमचं फक्त जगणं भागेल अशा प्रकारची तुम्हाला फक्त काही ना काही लालूच दाखवत राहील. याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला अभिमानानं, स्वाभिमानानं स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या ज्ञानावरती उभं राहायचं असेल तर तुम्हाला बोलावंच लागेल आणि म्हणून बोललं पाहिजेच. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजेत. मित्रांनो, या पलीकडे आणखी जाऊन सांगतो, पक्ष आपल्या राज्यात आहेत, देशात आहेत, जगात आहेत. पक्ष म्हणजे काय? जो निवडणूक लढतो आणि आपली सत्ता प्राप्त करतो. हजारो लाखो कार्यकर्ते पक्षामध्ये पांढरे कपडे घालतात, कोल्हापुरी चपला घालतात, याच्यावरती फक्त ते मी नेता झालो एवढं समाधान मानतात.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्या नेत्याचं नेतृत्व मान्य करतात तो नेता या ठिकाणी येतो, भाषण देतो आणि तुमच्यावरती आपला प्रभुत्व गाजतो, प्रभुत्व गाजवतो आणि तुम्ही म्हणता माझा नेता खूप महान आहे. महान असेलही कदाचित, पण मित्रांनो जर तुम्हाला पण त्याच्यासारखं बनायचं असेल, तुम्हाला पण नेतृत्व करायचं असेल, किती दिवस तुम्ही घराण्याचं नेतृत्व शिकवणार आहात? त्याचा बाप, त्याचा आजा, त्याचा पंजा, त्याचा नातू, तोच तोच आमदार, तोच तोच मंत्री, तोच तोच मुख्यमंत्री, ते किती दिवस सहन करायचं? जर तुम्ही राजकारणामध्ये आहात, जर तुम्हाला नेतृत्व करण्याची क्षमता आणि सामर्थ्य तुमच्याकडे आहे तर तुम्ही बोला, लोकांना समजून सांगा, लोकांना तुमच्यामध्ये गट्स आहेत, कॅपॅसिटी आहे, तुमच्यामध्ये क्षमता सामर्थ्य आहे, तुम्ही पण लोकांना न्याय देऊ शकता. त्या भूमिका लोकांसमोर जाऊन मांडा. तुम्ही कोणता पण प्रश्न उपस्थित करा, तुम्ही धर्माचं नेतृत्व करा, तुम्ही समाजाचं नेतृत्व करा, तुम्ही संघटनेचं नेतृत्व करा, तुम्ही शेतकऱ्याचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं, महिलांचं, युवकांचं कोणतं पण नेतृत्व करा, पण तुम्ही ज्या पक्षात आहात त्या ठिकाणी मित्रांनो बोलायला शिका. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी साधं एखादा माणूस पण विचारणार नाहीये. ज्या दिवशी बोलायला लागाल त्या दिवशी तुमचा पक्ष दाखल घेईल, तुमचा नेता दाखल घेईल, त्या नेत्याची कोर कमिटी दाखल घेईल आणि तो खाली बसणारा कार्यकर्ता कोपऱ्या कोपऱ्याला त्याला व्यासपीठावरती सन्मान आणि खुर्ची दिली जाईल आणि त्याला बोलण्यासाठी माईक उपलब्ध करून दिला जाईल. ही ताकद असते मित्रांनो बोलण्याची. आणि तिथूनच तुमच्या करिअरला, तुमच्या नेतृत्वाला कलाटणी बसेल. तुम्ही पण पक्षामध्ये दबदबा निर्माण कराल, तुम्हाला पण लोक साहेब म्हणतील, तुम्हाला पण लोक सन्मानानं अभिमानानं तुमच्या पाठीमागे फिरतील. हे सामर्थ्य या भाषणामध्ये आहे. मित्रांनो, याही पलीकडे आणखी जाऊन सांगेल, तुम्ही तुमच्या पक्षाचा नेता जो बोलतो, प्रवक्ता जो बोलतो, तुम्ही ते बघा. राजकारणामध्ये आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी बोललेलं आहे, ज्या ज्या लोकांनी आपली भाषण प्रभावीपणे लोकांसमोर गाजवली, ती लोक या देशाचं, राज्याचं नेतृत्व करून गेलीत आणि आता सध्या करत आहेत. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून फक्त राजकारणामध्ये वेड्या गवळ्यासारखं तुम्ही फिरू नका याच्या त्याच्या पाठीमागं. फिरायचं असेल तर जरूर फिरा, परंतु नेता बरोबर तुम्ही वक्तृत्व शिका, तुम्ही भाषण करायला शिका, बोलायला शिका, प्रश्न विचारायला शिका. माझं काय, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझं काय? अहो, नेता निस्वार्थपणे काम करत नाहीये, तुम्ही का त्या ठिकाणी निस्वार्थपणे काम करताय? नेत्याला मोठा बनायचंय, त्याचे स्वप्न मोठे करायचे आहेत, याच्यासाठी राजकारणामध्ये जाऊ नका. तुम्हाला काय भेटतंय, तुमच्या माध्यमातून या ठिकाणी कोणती कामं होत आहेत, तुमच्याकडे कोणती पदं येत आहेत, त्याला कसा तुम्ही न्याय देऊ शकताय. मित्रांनो, इतिहास लिहिण्यासाठी योग्य वय माणसाचं असतं, त्या ठिकाणी आपण बोललं गेलं पाहिजे, त्याशिवाय आपला इतिहास निर्माण होत नाही. प्रत्येकाची एक कहाणी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो आणि तितका तेजमय आणि तितका संघर्षमय इतिहास असतो, तोच व्यक्ती खऱ्या अर्थाने पटलावरती उठून दिसतो. तर तुम्हाला पण तुमचं नेतृत्व ठसवून या ठिकाणी उभं करायचं असेल तर तुम्हाला बोलायला शिकलं गेलं पाहिजे, हेच या ठिकाणी मी सांगेल. कारण राजकारणामध्ये आम्ही पाहिलं, ग्रामपंचायतीपासून तर देशाच्या लोकसभेपर्यंत सरपंच असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, पंचायत समिती मेंबर असेल, नगरसेवक असेल, मित्रांनो हे सगळी लोक, आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, ही सगळी लोक भाषणाच्या माध्यमातून आपले विचार लोकांसमोर मांडतात आणि त्या ठिकाणी लोकांना प्रचंड आश्वासन करतात आणि आपलं नेतृत्व प्रस्थापित करतात आणि लोकांच्या माध्यमातून जनसत्ता हस्तगत करतात. हे तुम्ही पण करू शकताय. हे करण्यासाठी फक्त तुम्हाला बोलता आलं पाहिजे आणि म्हणून बोलायला शिका मित्रांनो. हे बोलणं शिकणं काळाची गरज आहे. जो बोलायला शिकला तो जिंकला, ही या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट आहे. जुने लोक सातत्याने आम्हाला सांगायचे आहे मित्रांनो, बोलणाऱ्याचे हुलगे विकतात, न बोलणाऱ्याचे गहू विकत नाहीत. आपण सातत्याने गहू खातो, परंतु एका बाजारामध्ये दोन व्यक्ती बसले आणि एकाने हुलगे विकले पण आणि न बोलणाऱ्याचे गहू विकले नाहीयेत. मित्रांनो, आजच्या काळातली गोष्ट ही लक्षामध्ये घ्या. बोलणाऱ्या व्यक्तीचे दगड विकतात, न बोलणाऱ्या व्यक्तीचं सोनं विकत नाहीये. आणि म्हणून बोललं गेलं पाहिजे. सोन्याच्या भावाने दगड विकणारी माणसं आहेत आणि आज सोनं असणारी माणसं कुठेतरी करता कुठेतरी एका साईडला एका खंदरामध्ये पडलेली आहेत. क्वालिटी असणारी माणसं बाजूला पडलेली आहेत आणि सर्वसाधारण एकदम त्याच्याकडे काही नाही, त्याला फक्त बोलता येत आहे, तो तुमचा नेता तयार झालेला आहे. म्हणून हिंमत करा. कसल्या प्रकारची अडचणी येत नाहीयेत, अडचणी येतच असतात, त्यावरती मात करायची ताकदच हे बोलणं आहे, त्याच्यावरती प्रश्नाला सोडण्याचे सामर्थ्य हे बोलणं आहे. म्हणून बोलायला तुम्ही शिकलं गेलं पाहिजे, हेच या ठिकाणी मी सांगेल. मित्रांनो, या राज्यामध्ये राजकारणामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मी या ठिकाणी घेईल. गोपीनाथ मुंडे साहेब, आर आर आबासाहेब, प्रमोद महाजन, विलासराव देशमुख अशी अनेक नावं मी तुम्हाला सांगू शकतो. सर्वसामान्य घरातून आलेली या व्यक्तिमत्वाने लोकनेता होण्यापर्यंतचा प्रवास हा जो आहे तो भाषण कौशल्याच्या माध्यमातून पूर्ण केलेला आहे. त्यांनी लोकांना विचार पटवून दिले, लोकांना त्यांचे विचार पटले, त्यांच्या पाठीमागे लोक आले, एक आले, दोन आले, हजार आले, दहा हजार आले, कोटी आले आणि लाखोनी लोक त्यांच्या सोबत आले. हे ताकद आणि सामर्थ्य फक्त बोलण्यामध्ये आहे आणि म्हणून बोलायला शिका. जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तर जरूर बोला, पण अन्याय होत नसेल तरी पण बोला, कारण अन्याय करण्यासाठी लोकांना तुम्ही पेच देता, त्यावेळेस लोक ते धाडस करतात. धाडसच लोकांनी केलं नाही पाहिजे, यासाठी बोलायला शिका. म्हणून हे सगळे परिणाम या ठिकाणी मी सांगितले. मित्रांनो, यापुढली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, महिलांनी पण या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे. हजारो वर्ष ही व्यवस्था तुमच्यावरती अन्याय, अत्याचार आणि जुलमी कायदे तुमच्यावरती लादले गेले, दडपण लादलं गेलं होतं. नव्या व्यवस्थेमध्ये पण काही कमी नाहीये आणि म्हणून जोपर्यंत महिला या ठिकाणी आपल्या हक्क आणि कर्तव्यासाठी आवाज उठवत नाहीयेत, बोलत नाहीत, प्रतिनिधित्व मागत नाहीयेत, आपला हिस्सा मागत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला काही भेटणार नाहीये. कारण बोलणं खूप महत्वाचं आहे. या जेव्हा जेव्हा तुम्ही बोलायला लागाल तेव्हा तेव्हा समोरच्या माणसाला टेन्शन येईल, हे काय प्रश्न विचारतात, हे काय बोलाले, हे कसं बोलाले, कशामुळे बोलाले, हे सगळं तुम्ही विचारलं गेलं पाहिजे. जो जो माणूस बोलतो तो तो माणूस जिंकेल असं नाहीये, पण तो स्वतःचं नेतृत्व, स्वतःचा आवाज बुलंद करतो आणि प्रश्न विचारून व्यवस्थेला धारेवर धरतो आणि स्वतःला न्याय मिळवून घेतो. हे तुम्ही या ठिकाणी शिकलं गेलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मित्रांनो संविधान लिहिलं. संविधानामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच, बोलण्याचं स्वातंत्र्य सर्वात पहिले दिलेलं आहे. अन्न खाण्याचं स्वातंत्र्य नंतर आहे. तुम्ही पहिले बोला, मला भूक लागली हे तुम्हाला जगाला सांगता आलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या अधिकार आणि कर्तव्य आणि हक्क मागून घेता आले पाहिजेत, नवे नवे ते हिसकून घेता आले पाहिजेत. हे सामर्थ्य त्या महामानवाने आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच सांगायचं भावांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा बोलाल तेव्हा तेव्हा तुमच्या नेतृत्वाला उजाळी प्राप्त होईल. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करा, उद्योगामध्ये आज आम्ही पाहतोय अनेक आमचे पोरं आहेत, अनेक आमचे उद्योजक आहेत, जे फक्त त्यांनी त्यांच्या क्षेत्राची, त्यांच्या उद्योगाची, त्यांच्या वस्तूची मार्केटिंग न केल्यामुळे, लोकांना न सांगितल्यामुळे ते कुठेतरी मागे पडले आहेत. आज आम्ही टीव्हीवरती पाहतो, प्रत्येक जण येतोय, ऍड कर, जाहिरात करतो आणि त्यातून त्याची उद्योग, त्याचा तो प्रोडक्ट विकतो. मित्रांनो, जोपर्यंत आम्ही तुम्ही सांगत नाहीये, आपल्या शेजाऱ्याला माहित नसतं आपला उद्योग काय आहे, आपण काय करतोय. मित्रांनो, जगामध्ये कसं आपलं प्रोडक्ट जाणार आहे, जगाला आपण कशा पद्धतीने सेवा देणार आहेत, आणि जे जे काही तुम्ही करत असाल उद्योगामध्ये ते तुम्ही बोलण्याचं काम करा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी यश आल्याशिवाय राहणार नाहीये. आणि म्हणून बोलायला शिका, हेच मला या ठिकाणी सांगायचंय. क्षेत्र कोणतंही असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल मित्रांनो, बोलणं शिका आणि विजय प्राप्त करा. हा मी तुम्हाला या ठिकाणी मंत्र देतो, कारण माझा अनुभव आहे गेली दहा वर्ष, आणि मी जे काही पुस्तकं वाचली, जे अनुभव, ज्या इंटरव्ह्यू, ज्या लोकांच्या मुलाखती पाहिल्यात, ज्या महामानवांचे गाथा आणि चारित्र्य मी वाचलंय, त्या सगळ्यामध्ये बोलण्याला अत्यंत महत्व दिलेलं आहे, वक्तृत्वाला अत्यंत महत्व दिलं आहे, तुमच्या चाणक्य बोलण्याला तर अति महत्व आहे. त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एवढ्या एका व्हिडिओमध्ये तर मला काय सगळं मानता येणार नाहीये. मी मित्रांनो यासाठी दुसरा पण पाठ बनेल, कारण साधू संतांनी, विचारवंतांनी आणि नेतृत्वानी, राजांनी या ठिकाणी पण भाषण कौशल्याचा अभ्यास करून आपल्या व्यक्तिमत्वाचा आभा एक आभाळाची उंची त्यांनी गाठलेली आहे. त्यावरती पण मी नक्कीच बोलेल दुसऱ्या पार्टमध्ये. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.